मोदी सरकारच्या सात वर्षाच्या कार्यकाळामध्ये दीनदुबळे, शोषित, वंचितांचे जीवन जगणे कठीण झाले असून फक्त आपल्या उद्योगपती मित्रांना संपन्न करण्यासाठी देशातील काँग्रेसच्या काळात निर्माण केलेल्या अनेक सार्वजनिक संस्थांना विकण्याचा सपाटा मोदी सरकारने लावला असून जनतेचे लक्ष भटकवण्यासाठी थाळी टाळी व घर घर तिरंगा मोहीम राबविण्याचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे, असे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उद्योग व व्यावसायिक विभागाचे प्रदेश अध्यक्ष अतुल कोटेचा यांनी पुलगाव येथील पार्श्वनाथ मंगल कार्यालय येथे आयोजित उद्योग व व्यावसायिक विभागाच्या कार्यक्रमामध्ये व्यक्त केले. उद्योग व व्यावसायिक विभागाद्वारे व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी स्वतः व्यापारी या नात्याने जे काही करणे शक्य असेल ते करण्याची हमी मंच मंचावरून प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा चारुलता टोकस यांनी दिली. याप्रसंगी आपले मत त्यापुढे म्हणाल्या की काँग्रेसच्या शासनामध्ये देशाची उन्नती झाली असून देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुधार होऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक झाला होता. मात्र मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये सामान्य लोकांना जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंवर सरकारने जीएसटी सारखे टॅक्स लावून सामान्य लोकांचे जगणे कठीण करून टाकले आहे. मोदी नेहमी म्हणतात की काँग्रेसने काय केले, जे तुम्ही आपला मित्र अंबानी, अडाणी यांना विकत आहे ते सर्व देशातील उद्योग हे काँग्रेसने इंदिराजी व राजीवजी कारकिर्दीतल्या निर्माण केलेल्या आहेत. आपण फक्त सात वर्षात नोटबंदी, जीएसटी लावून लोकांचे व अर्थव्यवस्थेचे कंबरडे मोडले आहे. बेरोजगारांची समस्या असो की कास्तकार बंधूंची समस्या असो, तुम्हाला हे काही घेणे देणे नाही. तुम्हाला तर आपला उद्योगपती मित्राच्या पलीकडे काही दिसत नाही. म्हणून काँग्रेसला दोष देणे सोडून तुम्ही काय केले हे सांगा, असे परखड मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी काँग्रेस रोजगार विभागाचे प्रदेश महासचिव अश्विन शहा तसेच विभागाचे राज्य उपाध्यक्ष पंकज श्रीमाल, राज्य उत्तर भारतीय विभागाचे उपाध्यक्ष मनीष साहू यांचे सत्कार करण्यात आले. या प्रसंगी मंचावर चारुलता टोकस, अतुल कोटेचा, पोलीस निरीक्षक शैलेश शेडके, महेश श्रीवास, सरपंच अनिता राऊत, शब्बीर पठाण आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर आणि जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताद्वारे करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते, शेतकरी व व्यावसायिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.